हाय, हॅलो, नमस्कार, गुड इव्हिनिंग सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत का? आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. तर माझा आवाज तुम्हाला थोडासा वेगळा येत असेल, कारण का माझी तब्येत बरोबर नाही आहे. खूप दिवस झाले ब्लॉगिंग पण कंटिन्यू होत नाही आहे. तर म्हटलं चला आज थोडंसं सुरुवात करूया ब्लॉगिंगला. तर माझे ना दात किडले आहेत दोन तीन, तर त्याच्यासाठी मला रूट कॅनल करायचे. रूट कॅनल करायचं असल्यामुळे ना इथं आज पहिला दिवस होता, त्याने इथं भूल दिलं आहे मला आणि ते ड्रिल मशीनने काहीतरी केलं आहे. मी अजून काय बघितलं नाही आहे, पण तसं तसं सांगते एकदम बधीर झालं आहे माझा हा गाल. म्हणजे माझे हे होठसुद्धा ना एवढे जड पडलेत ना, इथून एवढे होठ आहे ना पूर्ण जड आहे. इकडे चिमटा घेतला तरी कळतं, पण इथं चिमटा घेतला तरी कळत नाही, हाणलं तरी कळत नाही, काहीच नाही कळत आहे. एकदम सुन्न झालं आहे. म्हणजे बोलायलासुद्धा मला असं असं जड शब्द येतोय माझ्या तोंडातून असं मला वाटतं. हे कधी केलं नाही आहे, पण जास्त जास्त खराब नाही हो म्हणून, नाहीतर मग दुसरा दात बसावा लागेल. रूट कॅनल आता चालू आहे, आज पहिला दिवस आहे, उद्या पण जायचं आहे. आता कंटिन्यू सहा दिवस बोलवलं आहे. अशी मी बोलते पण मला असं माझंच गाल आहे असं वाटत नाही आहे. ते बोलले मी आत्ताच घरी आली आहे, मार्केटला गेली होती, भाजी वगैरे घेऊन आली आता. आणि येताना इडलीचं पीठ आणलं आहे प्रांजलसाठी. भांडे वगैरे सगळं घासायचं पडलं आहे, कारण की मला सकाळपासून बरं वाटत नव्हतं आणि रात्रीपासून माझा दात एवढा दर्द देतो, एवढं त्रास होतोय मला. जेवण पण नाही, चहा पण नाही, पाणी पण पिता येत नव्हतं. मी आज पाणीसुद्धा नाही पिलेलं, चहा पिलं होतं फक्त एकदा. तर आता सहा दिवस कंटिन्यू जायचे. ते बोलले आता या ह्या साईडने काहीच खाऊ नका. आणि तिथं कापसाचा बोळा आहे ना, असं म्हणजे नाही का कापूस त्याच्यामध्ये टाकून ठेवला त्याने, तिथं असं होल केलं ना तिथं, ह्या साईडने खा म्हणे, ह्या साईडने बिलकुल खाऊ नका. आपण नाही करता येते मला, एवढं असं सुन्न झालंय, आ मोठा होत नाही आहे माझ्याकडून. मला तर भीती वाटायला लागली होती, माझे हातपाय असे थरथर थरथर करत होते, कसं होणार काय होणार काहीच माहीत नाही. प्रांजल थांब थोडं. तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करू. आता इडली आणि डोशाचं, इडलीचं आणि वडे आणि चटणीचं पीठ आणलं आहे माझ्यासाठी. मी आता डाळची डाळ खिचडी नाही तर डाळ भात खाणार आहे. आज मला उपवास पण आहे.
हसता पण येत नाही माझ्या, म्हणजे असं नाही का असं खोलून हसता पण येत नाही, असं स्किन अशी, असं हे गाल असं माझं ओढल्यागत होतं एकदम.
आ करा, आ बघू बघू आ. आपण नाही करता येत.
आ जड झालंय ना ग, असं जड झालंय, हसता पण येत नाही, बोलता पण येत नाही.
हा, असं जड नाही होत का पाय असं?
प्रांजलचे पण खराब झाले दात, पण प्रांजलला पण सांगितले रूट कॅनल, पण मला असं वाटतं एवढं लवकर नको तिला त्रास जाणार तिचे दात पडून. माझे तर नाही पडू शकत, पण तिचे पडू शकतात.
हम्म, मी छोटी ना.
पुढचे चार दाताचं काय नाही, ते बोलले पडून जाणार, तिला येणार चांगलं. तर चला आता मी बाकीच्या कामांना सुरुवात करते. कामं पडलेत खूप सकाळपासून. रडत होते मी आज सकाळपासून, रात्री पण उठून बसून रडत होते, कारण की मला झोप येत नव्हती, अंग पूर्ण सून झालं होतं. हे दात आहे ना, काय झालं काल संध्याकाळी ना प्रांजलच्या पप्पांनी चिवडा आणला होता आणि तो खायला घेतला, तर जी मुरमुरी असते ना ती मुरमुरी त्या दातात जाऊन बसली. वरून पण दात किडलाय तोच आणि खालून पण तीच दात दाढ किडली आहे आणि दोन्हीच्या मध्ये मुरमुरा अडकला. तर मग एवढा जोरात ठणक लागला ना, मी ते मुरमुऱ्याचा चिवडा फेकूनच दिला. म्हटलं नकोच ते मला, मला नाही खायचं म्हटलं, मला नको. त्याच्यानंतर मग जेवण कसं बसं मी या साईडने केलं. ते बोलत होते तुम्ही उद्या या, तुम्ही आज काय खाल्लं नाही, तुम्हाला उगाच चक्कर वगैरे यायची, कारण की भूल द्यायची होती ना. पण मला सहनच होत नव्हतं. आता गोळ्या वगैरे दिल्या आहे त्यांनी, तीन दिवसाच्या गोळ्या दिल्या आहे. आता कंटिन्यू तीन दिवस सहा दिवस जायचे, तर बघू आता काय होतं. तर चला मी आता स्वयंपाक करून घेते आणि परत तुम्हाला भेटते. आता माझा जवळपास स्वयंपाक वगैरे झाला आहे. आता मला आहे ना जेवणाच्या आधीची गोळी घ्यायची आहे, कसं तरी होतं आहे चक्कर आल्यासारखं. आता पहिले जेवण करणार आहे. डाळ भात काय बनवलं नाही, इडलीन ते आणलं होतं, इडलीचं पीठ आणलं होतं, मग तेच बनवलं, म्हटलं तेच खावं थोडंसं. प्रांजल पुऱ्या बनवते बघा. प्रांजल बोलते मम्मा मी तुला मदत करते, वाकडं तिकडं कसं का होईना चालू आहे. मी बोलले बाई खायचे तर कर तुला, मी दाखवते तुम्हाला आज मी काय काय बनवलं. डोशाचा तवा नाही आहे आणि याच्यावरती पण एवढा खास काय डोसा माझ्याकडून झाला नाही आहे. खायची तर लय हौस आहे, पण आता असं झालं आहे, असं काहीतरी डोसा झाला आहे. आणि त्याच्यानंतर इथं वडा बनवला आहे, ते इथं कढई आहे, तळून घेतले वडे. चटणी आहे, चटणीला काही तडका दिला नाही, नॉर्मलच ठेवली आहे. मस्त असं सांबार बनवलं आहे. आता गोळी घेते आणि पहिले जेवण करून घेते. आत्ताशी कुठं मला बरं वाटतंय, कारण की जरा सूज कमी झाली आहे आणि जास्त काही त्रास होत नाही आहे. तर आता ना जेवण करून घेते आणि मग मी परत भेटते तुम्हाला.
तिकडे कुठे पुढच्याच ना.